आणि थेट माहिती घेणार आहोत. Sion ते पनवेल या भागातली काय नेमकी स्थिती आहे ते जाणून घेऊयात. रस्त्यावरती अक्षरशः वाहतूक ठप्प असल्याचं सांगितलं जात आहे. नेमकी काय स्थिती आहे अक्षय कुडकेलवार?
प्रज्ञा, आपण जर सध्या बघितलं तर पूर्व द्रुतगती महामार्ग परिसरामध्ये आहेत आणि पूर्व द्रुतगती महामार्गावर आपण बघतोय आता काहीशी जी आहे धीम्या गतीनं वाहतूक पुढे सरकत आहे. मात्र ही वाहतुकीची कोंडी आपण जर बघितलं तर साधारण 4 ते 5 किलोमीटर परिसरापर्यंत अशाच प्रकारची आहे. साधारण लालबागपासनं आपण बघतोय लालबाग ते घाटकोपरच्या छेडानगर जंक्शनपर्यंत वाहतुकीची लांबच लांब रांग लागलेली आहे. कारण आपण या सगळ्या भागात माटुंगा गांधीनगर परिसर असेल, त्यानंतर Sion परिसर असेल, त्यासोबत दादरच्या हिंदमाता परिसर असेल, दादर TT परिसर, पुढे परळ परिसर, या संपूर्ण भागामध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली होती रस्त्यावरती. आता काहीचं पाणी ओसरत आहे, मात्र तरी त्यातनं गाड्या अत्यंत धीम्या गतीने पुढे न्याव्या लागतात. ही सगळी परिस्थिती मी दाखवतोय. ही वाहतुकीची आत्ता जरी वाहतूक काहीशा गतीने सुरू झाली असली तरीही Sion ठाण्याकडची दृश्य दाखवतोय. ही जी मार्गिका आहे ही ठाण्याकडनं येत आहे आणि या भागात देखील वाहतुकीची अशी लांबच लांब रांग लागली असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. हा सायनचा ब्रिज आहे जो घाटकोपरकडनं सायनच्या दिशेने येतो. त्या ठिकाणी देखील चुनाभट्टीला जो ब्रिज सुरू होतो, चुनाभट्टीवरनं सायनच्या दिशेने पुढे दादरच्या दिशेने येणारा हा उड्डाण पूल आहे. त्या उड्डाण पुलावर देखील वाहनांच्या लांबच लांब रांगा आपल्याला बघायला मिळते. आणि यामुळं आपण जर बघतोय की मुंबईचे जे चाकरमानी सकाळपासनं रेल्वे न मिळाल्यामुळे, लोकल न मिळाल्यामुळे कामासाठी आता रस्ते मार्गे ते जाण्याचा प्रयत्न करत होते, त्यांना देखील या संपूर्ण वाहतूक कोंडीचा त्रास सहन करावा लागतोय. पावसाचा इशारा दिला होता आणि यामुळेच मुंबई महानगरपालिका सातत्यानं सांगते की गरज नसेल, शक्य असेल घरून काम करणं तर मुंबईकरांनी घराबाहेर पडू नये, कारण अशा प्रकारची जी वाहतुकीची कोंडी आहे, यासोबतच रेल्वे बंद आहे, या सगळ्या अडचणींचा सामना तुम्हाला आज मुंबईकरांना करावा लागू शकतो आणि त्याचमुळं महापालिकेच्या माध्यमातून हे आवाहन केलं आहे. आणि रस्त्यावरची परिस्थिती आपण बघतोय ही अत्यंत भीषण अशी परिस्थिती आहे, कारण ही आता वाहतूक कोंडी जी आहे काहीशा कमी गतीने जरी पुढे सरकत असली तरी पावसाचा जोर वाढला की पुन्हा ही वाहतूक ठप्प होते. काही वेळापूर्वी या ठिकाणच्या काही वाहन चालकांशी आम्ही बातचीत केली तर ते साधारण अर्धा ते पाऊण तास याच ठिकाणावरनं त्यांची वाहनं उभी होती, या ठिकाणावरनं तसूभरही ही वाहनं हलली नव्हती. त्यामुळं या सगळ्या संदर्भात आता प्रशासनानं देखील वाहतुकीची कोंडी होणार नाही किंवा पर्यायी मार्गाने वाहतूक कशी पुढे लवकरात लवकर सरकेल हे बघणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. प्रज्ञा, मात्र सगळ्यात महत्त्वाचं आपण जो अंदाज सकाळपासनं व्यक्त करत होतोय की या मुसळधार पावसामुळे मुंबईकर वेठीस धरला जाण्याची शक्यता होती, ती शक्यता आता खरी ठरली आणि मोठ्या संख्येनं मुंबईकर एकतर रेल्वे स्थानकावर अडकून पडलेले आहे, रस्त्यावर अडकून पडलेले आहे, सगळ्याच मार्गावरती अडचणींचा सामना, अडथळ्यांची शर्यत मुंबईकरांना आता पार करावी लागती आहे. प्रज्ञा,
नक्कीच प्रचंड पावसामुळे अर्थातच हा त्रास सहन करावा लागतोय. मात्र अक्षय, सध्या थोडा पाऊस ओसरल्याचं पाहायला मिळते, कारण पुढचे 3-4 तास पाऊस राहील असा अंदाज वर्तवला होता. सध्या तुलनेत पाऊस कमी आहे का?
नक्कीच तुलनेने पाऊस जरी कमी असला सध्या तरी पावसाची ये जा कधी मुसळधार तर कधी संततधार अशा पद्धतीचं पावसाचं प्रमाण सुरू आहे. त्यामुळं अगदी आता जरी पाऊस कमी झाला असला तरी मुंबईकरांची या संकटातनं सुटका झाली आहे, या अडचणीतनं सुटका झाली आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण हवामान विभागाचा स्पष्ट अंदाज आहे. आणि आपण जर बघितलं तर सगळीकडे पावसाचे ढग देखील वातावरणामध्ये बघायला मिळतं. ज्या दूर इमारती आहे त्या इमारती देखील ढगांमध्ये लपल्या असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतं. याचाच अर्थ की कुठल्याही क्षणी पुन्हा पाऊस जोर धरू शकतो आणि पुन्हा एकदा ही काहीशी धीम्या प्रमाणात का होईना ही वाहतूक सुरू झालेली आहे, ती वाहतूक पुन्हा कोलमडू शकते, ते त्यामध्ये वाहतूक कीचा खोळंबा होऊ शकतो आणि ह्या वाहनांची या लांबच लांब रांगा आपल्याला बघायला मिळते.
नक्कीच.
सध्या आपण बघतोय की पावसाचा जोर ओसरलेला आहे, मात्र पाऊस पूर्णतः थांबला आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. येत्या काळात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे आणि त्याचमुळं मुंबईकरांनी स्वतःची काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं सध्या तरी मानलं जात आहे, कारण मुंबईकरांच्या काळजीसाठी असणारी जी मुंबई महानगरपालिका यंत्रणा आहे ती कुठेतरी अपुरी पडल्याचं चित्र मुंबईमध्ये पहिल्याच पावसात आपल्याला बघायला मिळते. आणि पुन्हा एकदा आपण NDTVच्या तमाम प्रेक्षकांना ही वाहनाची लांबच लांब रांग दाखवूया. ही जी सुरू झालेली आहे वाहनांची रांग, ही वाहनांची रांग सुरू झालेली आहे साधारण लोअर परेल परिसरामधनं, परळ परिसरामधनं, लालबाग परिसरामधनं ही वाहतूक कोंडीची रांग सुरू झाली आहे. तर पुढे ह्या दुसऱ्या दिशेला वाहनांची ही लांबच लांब रांग ही साधारण घाटकोपर च्या पुढे घाटकोपर कुर्ल्यापर्यंत पोहोचली आहे असं सांगितलं जातं, जी आपण माहिती घेतो यानुसार. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. आपण बघतोय प्रचंड लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत वाहनांच्या आणि तेवढाच पाऊस सुद्धा आहे आणि येत्या काळातही पाऊस पडेल कारण ढग दाटून आलेले आहेत असंही आमचे प्रतिनिधी अक्षय आपल्याला माहिती देत आहेत. तुर्तास धन्यवाद अक्षय या संपूर्ण माहितीसाठी. एकीकडे आपण बघतोय प्रचंड जोरदार असा पाऊस होतोय. Sion ते पनवेल रस्त्यावरची वाहतूक सुद्धा ठप्प आहे. एकीकडे रेल्वे मार्ग सुद्धा ठप्प झालेला आहे कारण रेल्वे ट्रॅकवरती म्हणजे रेल्वे रुळांवरतीच पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळेच हार्बर मार्गावरची रेल्वे वाहतूक ही गेल्या 50 मिनिटांपासून पूर्णपणे ठप्प आहे. तर रस्त्यावरती फार काही वेगळी स्थिती नाही आहे. Sion ते पनवेल या रस्त्यावरती सुद्धा अशाच पद्धतीनं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि जवळपास 2 ते 3 किलोमीटर आणि पाऊस वाढत राहिला तर अर्थातच हे अंतर अधिक वाढत जाईल. अतिशय धीम्या गतीनं सध्या वाहतूक होतीये, मात्र ही वाहतूक येत्या काळात आणखीन कमी होऊ शकते कारण पुढच्या भागात पाणी साचलेलं स्पष्ट दिसतंय.